हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. एक मोठा म्हटलं तुमची एक गोष्ट शेअर करूयात. ट्रॅव्हलिंग आम्ही जवळजवळ लक्ष्मी पूजनाच्या वेळेस आम्ही ट्रॅव्हलिंग, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आम्ही ट्रॅव्हलिंग केलं होतं. म्हणजे मी माझ्या माहेरी गेली होती, त्याच्यानंतर आम्ही आमच्या कुलदैवताला गेलेलो. दोन ठिकाणी तिकडे जायचं होतं, जळगाव भुसावळ साईडला. इथून तर ते खरंच खूप लांब आहे. आणि 8 मंथ ओल्ड बेबीला आम्ही कसं मॅनेज केलो एवढ्या traveling मधे ते मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण तो वरचं तो खातोच आहे, पण तरी पण आणि ब्रेस्टफीडिंग पण करतो. सो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी त्याला कसं कसं मॅनेज केलं. सो मेन गोष्ट म्हणजे जेव्हा बेबी ट्रॅव्हलिंग आपण करतो तो बेसिक गोष्ट, आता वारं असतं, थंडी असते, त्याच्या बेसिक नीड्स, क्लोथ्स वगैरे ते तर मी घेतलेच. म्हणजे मी एक शॉर्ट व्हिडिओज पण बनवला होता याच्यावरती की traveling मधे बेबीच्या काय काय गोष्टी घ्यायच्या असतात. म्हणून जसं बेबीचं फूड तर आपण करून घेऊ नाही शकत, कारण इतक्या लांब जर्नीमध्ये आपण काय फूड नेणार, राईट? त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरना विचारून त्यांनी आम्हाला सेरेलॅक ऑप्शन दिलं होतं. तर आम्ही दोन प्रकारचे सेरेलॅक घेतले होते, एक गव्हाचं आणि एक तांदळाचं. बट त्याचं असं आहे, एकदा पॅकेट फोडलं की तुम्ही जास्त दिवस नाही यूज करू शकत. सो आम्ही गव्हाचं नाही यूज केलं, फक्त तांदळाचंच यूज केलं. पण प्रॉब्लेम असा झाला की तो सेरेलॅक इतकं खातच नव्हता. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की कोमट पाणी घ्यायचं. त्याच्यासाठी बेसिकली आम्ही अशा बॉटल्स घेतल्या होत्या मिल्टनच्या, ज्याच्यामध्ये सकाळी पाणी गरम केलं की संध्याकाळपर्यंत वगैरे तसंच राहतं. सो मेन म्हणजे गरम पाण्यामध्ये ते सेरेलॅक देऊन त्याला खायला द्यायचं. पण त्याने अगदी म्हणजे जायच्या वेळेस त्यांनी खाल्लं. पण त्याच्यानंतर आम्ही जेवढे 5-6 दिवस राहिलो तेवढ्या दिवस त्याने एकही दिवस traveling मध्ये सेरेलॅक खाल्लं नाही. तो फक्त माझ्या मिल्कवरतीच होता, माझ्या फिडिंगवरतीच होता. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं तो खाईल, पण त्याने नाही खाल्लं. आणि मोस्टली आम्ही नाईटला आमचं स्टे असायचा आणि एकदाच फक्त स्टे जळगावला झाला आणि बाकीचा तो स्टे आमचा आमच्या माहेरीच झाला. सो माहेरी गावाकडे छान त्यांनी रताळं वावरामध्ये शेतामध्ये रताळं होती, मग ते रताळं द्यायचं, लाल भोपळा दिलेला, त्याच्यामुळे दाल राईस तर आमचा चालूच होता. त्याच्यामुळे घरी इतका प्रॉब्लेम नाही आला, पण मोस्टली थोडा प्रॉब्लेम होतो traveling मध्येच, कारण दिवसभर ट्रॅव्हलिंग करायचं असतं आणि त्यामध्ये बेबीला पण 4 किंवा 5 वेळेस फूड द्यायचं होतं. मी नाचणीचंही ट्राय केलं, पण कोमट पाण्यामध्ये नाचणीला असं बॉईल करायला लागतं आणि ती अशी फिरवली की होत नाही. त्याच्यामुळे ब्रेस्ट फिडिंगवरतीच मी जास्त फोकस केला आणि तो छान झाला, त्याच्यामुळे इतका प्रॉब्लेम नाही आलेला.
So baby traveling करत असताना आम्ही ज्या ज्या गोष्टी कॅरी केल्या ते मी तुमच्याशी क्विकली शेअर करते. मेन म्हणजे त्याचे clothes, warm clothes, swaddles, bibs, diapers खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर जे अंडरशीट असतं ते, कारण traveling मधे सपोज गाडी चालू आहे पण एका ठिकाणी रोडला वगैरे तुम्ही जर थांबवली तर तुम्हाला बाहेर वगैरे घेऊन जायची गरज नाही आहे. तुम्ही सीटवरच अंडरशीट टाकलं की तुम्ही त्याचं डायपर वगैरे चेंज करू शकता, किंवा पॅन्ट ड्रेस वगैरे सगळं चेंज करू शकता. त्याच्यानंतर डिस्पोजेबल ज्या बॅग्स आहेत, म्हणजे डायपर असं रस्त्यावर कुठं नाही फेकू शकत, त्याच्यामुळं तुम्ही ज्या आपल्या डस्टबिनच्या बॅग्स असतात त्या कॅरी करा, म्हणजे मग तुम्ही डिकीमध्ये वगैरे पण ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही एखाद्या रिसॉर्टला किंवा हॉटेलला वगैरे पोहोचता तिथं ते डस्टबिनमध्ये तुम्ही डिस्पोज करू शकता. असं आम्ही घेतलं होतं. त्याच्यानंतर त्याचं फूडच्या जे एक क्लिअर कट एक पिशवी होती, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची वॉटर बॉटल, त्याचं वाईप्स ठेवल्या होत्या आणि अरे हो थांब जरा, वाईप्स ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर त्याचं सेरेलॅकचा डब्बा, वाटी, चमचा आणि छोटासा ग्लास जो की तो रेग्युलर यूज करतो, एवढ्या सगळ्या आणि एक बीब वगैरे असं ठेवलं होतं. आणि वाईप्स वगैरे, वाईप्सचं एक सेपरेटच ठेवलं होतं, म्हणजे कधी इन केस तोंडातून काही पाणी आलं किंवा फूड वगैरे काही बाहेर आलं इन केस, कारण ट्रॅव्हल करत असतो ती इन्स्टंट तुम्हाला वाईप करता आला पाहिजे, तेवढं मी कॅरी केलं होत्या गोष्टी. त्याच्यानंतर मेन म्हणजे नको मध्ये मध्ये येतो आहे. आणि त्याच्यामध्ये ना आमच्या जवळजवळ traveling मध्ये बऱ्याचशा म्हणजे लगेज वगैरे होतं, कारण माझेही आईवडील होते, पप्पा होते, वरुण होतं, मी आणि बेबी, आम्ही सगळे. सो आम्ही तिघंजणं मागच्या सीटवरती कम्फर्टेबली बसलो. म्हणजे कधी मला जर मांडीवर घ्यायचा कंटाळा आला तर म्हणजे असं थोडंसं रिलॅक्स वाटलं असेल तर मग माझे वडील घ्यायचे त्याला, किंवा मग थोडं आई घ्यायची वगैरे. मग असं आम्ही शेअरिंग करत करत ट्रॅव्हलिंग केलं आणि खरंच खूप मजा आली. आणि तिथं जेव्हा राहिलो त्यावेळेस वाटलं होतं तिथं दाल राईस द्यायचा की नाही, पण नाही दिला. मी माझं ब्रेस्ट फिडिंग आणि सेरेलॅकच आम्ही थोडंसं ट्राय केलं. सेरेलॅक त्याने एवढं मनापासून नाही खाल्लं, पण ठीक आहे, थोडंसं एक रात्रासाठी तेवढं चालतं. आणि त्याला आता व्हिडिओ असं असं वर बघायचं त्याला, मी काय बोलते काय नाही, तर असं सगळं. आणि एक जी त्याची बॅग होती ती पूर्ण त्याची मेडिकेशन्स ठेवलं होतं त्याच्यामध्ये, जे म्हणजे काही गावाकडे इमर्जन्सीमध्ये जर वाटलं की सर्दी वगैरे वाटते आहे किंवा कफ वाटतो आहे, थोडासा फीवर वगैरे आला तर आपण लगेच मेडिसिन्स देऊ शकतो. तर त्याचं कुठले कुठले बेबीचे मेडिसिन्स आपण कॅरी करू शकतो ते सगळे त्याचं एक मिनी ब्लॉग मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता. आणि त्याच्यासोबत त्याची म्हणजे जवळजवळ ह्याच्याच 3 बॅग झाल्या होत्या, एक क्लॉथची, त्याच्यानंतर एक diaper bag and medications and all, आणि त्याच्यानंतर त्याचं फूड बॅग असं है ना हो, असं सगळं आम्ही कॅरी केलं होतं. आणि मेन म्हणजे स्वेटर, सॉक्स, शॉल वगैरे, त्याची कॅप, हे सगळं कॅरी केलेलं, म्हणजे लोशन, बॉडी लोशन वगैरे. तुका मला आता व्हिडिओ बनवून देत नाही आहे, सो मी नंतर बोलते तुमच्याशी. आमच्या ट्रॅव्हलिंगसाठी आमच्या दोघांच्या मिळून एक मोठी बॅग आम्ही ब्ल्यू कलरची ती कॅरी केली होती आणि पप्पांची एक बॅग, अशा आमच्या जवळजवळ 5-6 बॅग्स होत्या. आणि माझ्या काही डिलिव्हरीनंतरच्या काही गोष्टी होत्या ज्या की मला घरी द्यायच्या होत्या, त्याही मी घरी घेऊन गेली, कारण त्या डिस्कार्ड करायच्या होत्या आणि इथं सिटीमध्ये डिस्कार्ड करायला जागा नसते, म्हणून मग मी ते तिकडेच देऊन टाकल्या. त्याच्यानंतर काही माझे जुने कपडे होते, काही स्पेसिफिक कलर्स होते जे की मला आता नाही घालायचे आहेत, जसं ब्लॅक वगैरे देवामध्ये असं घालत नाही असं आहे. सो माझ्याकडे इतके गोष्टी होत्या ब्लॅक कलरमध्ये, मी ते सगळ्या डिस्कार्ड करण्यासाठी त्या गावी घेऊन गेले. त्याच्यामुळे इतकं सामान झालं होतं. आणि मग तिकडनं येताना आईने मला बरंच काय काय दिलं, जे मी आता इतकं शेअर नाही करू शकले त्या पिरियडमध्ये, कारण खूप घाई होती आणि जवळजवळ इतकं हेक्टिक झालं होतं, आम्हाला खूप थकून गेलं होतं, त्याच्यामुळे मध्ये ब्लॉगही नव्हता येत माझा. आणि दुसरी गोष्ट, गावाकडे नेटवर्क नसल्यामुळे छोटे छोटे शॉर्ट ब्लॉग कसे काढले ते मला माहिती आहे, कारण ते अपलोड व्हायला इतका वेळ घ्यायचा. आता इथे कसं सगळं वायफाय असतं 24 तास, त्याच्यामुळे प्रॉब्लेम नसतो, पण गावाकडे गेल्यानंतर तो थोडासा इश्यू येतो, त्याच्यामुळे मला मोठे ब्लॉग करताच नाही आले. पण जे माझे खरं जे जेन्युइन व्ह्युअर्स आहेत त्यांनी खरंच माझी वाट बघितली आणि त्याच्यानंतर परत माझे व्हिडिओज बघायला चालू केलेत. असंच प्रेम द्या आणि असंच सपोर्ट करत राहा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून जा. एक असं क्लिक बटन असं आहे जे प्रेस करून जा. सो घरी गेलो छानपैकी, मग आमचे बरेचसे रिलेटिव्ह आलेले होते, माझे मामाचं मुलं, त्याच्यानंतर बहिणीचे मुलं वगैरे. तुम्ही जे दुसरा ब्लॉग बघितला असेल त्याच्यामध्ये तर खूप मजा आली. जे सगळ्यांसाठी मी गिफ्ट्स गेले होते, नेले होते, ते सगळ्यांना खूप आवडले. स्पेसिफिक दोन्ही बहिण्यांना ज्या साड्या घेतल्या होत्या दोघींनाही खूप आवडले. त्यांनी पप्पांना वगैरे जेव्हा ओवाळलं तेव्हाच त्या साड्या घालूनच त्यांना ओवाळलं, त्यांना खूप छान वाटलं. म्हणजे ती फिलिंग वेगळीच असते जेव्हा आपल्याला कुणी असं गिफ्ट्स देतं तेव्हा. दोघींनाही खरंच खूप छान वाटले. इवन माझ्या भाच्यालाही ड्रेस खूप आवडले आणि वडिलांना तर मी कंपल्सरी सांगितलं, जेव्हा नेक्स्ट टाईम तुम्ही माझ्याकडे याल तेव्हा तो ड्रेस तुमचा स्टिच झालेला पाहिजे, असं मी सांगूनच आलेली आहे. आता बघू, त्यांना जसं वेळ मिळेल तसं ते स्टिच करतीलच. तर त्यांनाही दोन्ही भावांना आणि वडिलांनाही ड्रेस खूप आवडला. आणि माझ्या ज्या काकू आहेत, म्हणजे माझ्या मावशी ज्या आहेत, तिलाही ते तिचं जे मी घेतलं होतं कॉटनचा नऊवारी वगैरे, तिलाही छान आवडले. आणि ऑब्व्हियसली आईला तर तशाच साड्या आवडतात, ते मला माहीत होतं, मी तिला तशीच साडी घेतली होती. <laughs> तर सगळ्यांना माझे ड्रेस वगैरे खरंच खूप आवडले. आणि मी मनापासून असं करते, असं शो ऑफ करण्यासाठी वगैरे नाही, मला आनंद वाटतो. कारण मी जेव्हा जॉबला नव्हती त्यावेळेस मी असं काही करू शकत नव्हते, पण आता मी जॉबला वगैरे स्वतः कमवते, त्याच्यामुळे मी तेवढं करू शकते असं आहे. सो चलो, अजून बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासमोर येतीलच आणि अजून ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओज पण येतील. So stay tune. आता गावाकडे तर लवकर जाणं नाही होणार, पण जेव्हा जाईल तेव्हा नक्की ट्राय करेल की शूट करायचं. पण आता दुसऱ्या इकडे ठिकाणी जायचं आहे तर त्याचे व्हिडिओज वगैरे नक्की येतील. सो असं होती आमची काहीशी जर्नी. थोडंसं नाश्त्याचा प्रॉब्लेम येत होता आईला माझ्या, म्हणजे अक्काला, पण तिने ॲडजस्ट केलं आणि वडिलांना तर सवय आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला तर सवयच आहे. फक्त प्रश्न आम्हाला होता की अक्काला म्हणजे माझी आई जी आहे तिलाच कसं ॲडजस्ट होईल की नाही, कारण एवढं लांब ट्रॅव्हलिंग, पण तिने केलं ॲडजस्ट. आता इथून पुढे जेव्हाही आमची जर्नी निघेल तेव्हा मी माझ्या आईला, वडिलांचं माहीत नाही त्यांना टाईम मिळतो नाही मिळतो, पण आईला तर मी नक्की घेऊन जाणार आहे. सो तिच्यासोबतची फन मस्ती, ह्या दोघांची मस्ती म्हणजे आऊची आणि आईची माझ्या, ते तुम्हाला सगळं बघायला मिळेल. सो मोठ्या व्हिडिओजमध्ये, शॉर्ट व्हिडिओजमध्ये. सो नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. सो चलो बाय बाय. आणि व्हिडिओमध्ये काही चूक झाली असेल तर प्लीज माफ करा. आणि बेबीच्या टेक केअर रिलेटेड, थोडंसं पॅरेंटिंग रिलेटेड मी वरूणची ॲडवाईस घेत असते आणि मगच व्हिडिओ टाकत असते. सो आणि असं काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. बाय, टेक केअर, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. अरे बाबू, तो आता बघतोय, त्याची झोपायची वेळ झाली आहे. बाय.